नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे संडे आणि मस्त संडेचा बेत आहे गरम वडापाव आणि पाव पॅटीस करण्याचा. त्यासाठी इथे मी एक दहा ते बारा बटाटे कुकरला शिजवून घेत आहे. आता इथे एक पंचवीस तीस लसूणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन इंचाचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे बारीक चिरून. आता इथे आपण जिरे घालत आहोत. जिरेसुद्धा आपण साधारण दोन टेबलस्पून घालणार आहोत. मी हातानेच घालत आहे. अंदाजे दोन टेबलस्पून आपण घ्यायचे पोह्याचा चमचा. इथे आपले वडापाव आणि पॅटीस मिळून पंचवीस होतील, त्याच्या हिशोबाने मी हा मसाला घेत आहे. इथे आपण हळद घालून घेत आहोत. अजून थोडी हळद घालून घेऊया. इथे पंधरा मिरच्या मी अर्धे अर्धे तुकडे करून घेतलेले आहेत. आता या मिरचीच्या हिशोबाने आपण इथे मीठ घालून घेत आहोत मिरचीला. वडापाव असा झणझणीत छान लागतो, त्यासाठी इथे मी जास्त मिरच्या घेतल्यात. तुम्ही तुमच्या अं-, अंदाजाने कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. आता हा आपण मसाला वाटून घेत आहोत मिक्सरला. हा आपला मसाला वाटून झालेला आहे. आपले कुकरचे बटाटे आपण काढून थंड करून घेतलेले आहेत. आता आपण सगळे बटाटे सोलून घेऊयात. आता व्यवस्थित आपण स्मॅश करून घेऊयात बटाटे. पूर्ण व्यवस्थित असा मस्त बटाटा स्मॅश करून घ्यायचा, कुठेही थोडासा जाडसर असा ठेवायचा नाही. आता हा आपण हिरवा मसाला जो वाटून घेतला आहे तो घालून घेत आहोत बटाट्यामध्ये. ही आपली वडापावची आणि पॅटीसची भाजी करत आहोत आपण. त्याचबरोबर इथे अशी भरपूर एक वाटीभर कोथिंबीर घालून घेत आहे. आता आपण हा सगळा मसाला आणि कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण याला फोडणी देस-, देण्यासाठी इथे फोडणीची तयारी केली आहे. आपण मोहरी, जिरं आणि कढीपत्त्याची फोडणी करत आहोत तेलामध्ये. कडकडीत अशी फोडणी आपण या भाजीवर घालणार आहोत आता, म्हणजे मग मस्त सुगंध येतो वडापावला. खाताना त्याची टेस्ट अगदी मस्त दरवळते. ही अशी आपण कडक फोडणी घालून घेतलेली आहे भाजीवरती. आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत.
आणि आता आपण हे वड्याचा बटाटे वड्याचा आकार देत आहोत आणि पावामध्ये सुद्धा आपण ही भाजी भरून घेत आहोत, कारण आपल्याला पाव पॅटीससुद्धा करायचे आहेत. मस्त असं व्यवस्थित पॅटीसमध्ये आपण हा मसाला भरून घेऊया. आता आपण याच्यासाठी बॅटर तयार तयार करून घेतोय. पंचवीस व वडापाव आणि पॅटीसच्या हिशोबाने मी इथं बेसन घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ओवा घातलेला आहे, थोडा खायचा सोडा घातलेला आहे आणि थोडंसं त्याच्या अंदाजाने मीठ घालत आहोत आपण. आता हे बॅट बॅटर आपण व्यवस्थित मळून घेणार आहोत. अगदी घट्ट पण नाही आणि अगदी पातळ पण नाही, असं व्यवस्थित सैलसर पॅ पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. म्हणजे मग आपल्याला याच्यामध्ये वडा आणि पाव वडा आणि पॅटीस डिप करून फ्राय करता येतील. हे बघा, मी तुम्हाला असं हाताने दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण हे छान असं सैलसर बॅटर करून घेतलेलं आहे. आता आपण कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये आता आपण हे वडे डिप करून फ्राय करून घेत आहोत. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा ट्राय करा वडापाव, नक्की आवडेल. अगदी खूपच टेस्टी होतो. हा वडापाव करून घरात खाल्लात तर बाहेरचं खाण्याचं विसरून जाल, इतका छान खमंग असा मस्त टेस्टी होतो. तेल असं कडकडीत तापल्यामुळे सावकाश व्यवस्थित असे वडे सोडायचे, हाताला सांभाळायचं, त्यामुळे सावकाश असे वडे सोडून घेतलेत. आणि आपण आता याला मधून अधून हलवून घेणार आहोत व्यवस्थित. याला आपण मधून अधून हलवून घेतलेला आहे. इथे मी तो व्हिडिओ शूट करू नाही शकले, त्यासाठी सॉरी, पण आपण हे मधून अधून हलवले आहेत आणि हे आपले बटाटे वडे छान असे मस्त फ्राय झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर असे मस्त बटाटे वडे गरमागरम हा मस्त तयार झालेले आहेत. असे बघताच क्षणी तोंडाला पाणी सुटणारे वडापाव. आहा, सुटलं की नाही तुमच्या पण तोंडाला पाणी? आता आपण त्याच कढईमध्ये पॅटीस पण तळून घेणार आहोत. आता इथे आपण जे पाव भाजी भरून ठेवले होते त्याचे आता आपण पॅटीस करत आहोत. ते सुद्धा आपण या बॅटरमध्येच डिप करून घेतलेलं आहे बेसनच्या, आणि आपण हे पाव पॅटीससुद्धा तयार करत आहोत.
हे आपले तीन पॅटीस तळून झालेले आहेत. पॅटीससुद्धा अगदी व्यवस्थित सावकाशपणे फ्राय करायचे. हे इथे आपण खाण्यासाठी मस्त मिरची तळून घेत आहोत आता. ही आपली रेसिपी तयार झालेली आहे वडापाव आणि पॅटीसची. Thank you.